सगळ्यांनी टकलं केलं आणि तुम्ही का म्हणून नाही केलं? कारण कारण
तर कारण असं सांगितलेलं आहे की आम्हाला आहे
नाही तरी मी हे बघा मित्रांनो, हा मी केलंय ना.
अरे भाई, तुझं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे लग्न आहे विषय.
लग्नाचा काय विषय आहे विजू त्यात?
प्रॉब्लेम तो नाही आहे की आजकाल कसं सर्वांना वाटते की जस्ट फॅक्ट आहे की बरेच जण मुली किंवा नमस्कार नमस्कार, हा हॅलो, कशा सर्व सर्वांना गुड मॉर्निंग, सर्वांना शुभ सकाळ.
आम्ही चालू राहिलो ना, दर्शन झालं.
तर आम्ही सर्वजण आता आलेला आहे तयारी करून, सकाळी सकाळी तयारी केलेली आहे. साडेपाच वाजता उठलो आणि साडेसहा वाजेपर्यंत आमची तयारी झालेली आहे पूर्ण. आणि आता सर्व आम्ही दर्शन घेण्यासाठी लाईनमध्ये लागणार आहे. बघा सर्व काही जे होतं आमचं ठिकाण मुक्काम जिथे केला आम्ही तिथून आता निघालेलं आहे.
काय सोन्या,
आणि आता आम्हाला आता गाय वगैरे धुवायचा, त्यासाठी तयारी चालू आहे. आणि चांगल्या प्रकारचा एक थोडासा आराम झाला, जास्त नाही झाला पण चार पाच घंटे झाला तोही चांगला आला. तर आम्ही लगेच आता प्लेट वगैरे घेणार आहे.
हे इकडे जायचं लागते
काय घ्यावं लागते?
कटिंग करायला.
याचे चार्जेस नसतात ना? रुपीज फ्री टोकन, फ्री टोकन आहे ना? फ्री ऑफ कॉस्ट टोकन आहे. आणि कटिंग वगैरे जर गाडी करायची असली तर तिकडे जावं लागतं. तर त्यासाठी आपण बघूया आता कशा प्रकारची सुविधा आहे. फ्री ऑफ कॉस्ट तिकीट असते. जर आपल्याला टकली करायची असली किंवा दाढी वगैरे जे असतात केस वगैरे दान करायचे असले तर अशा प्रकारची फ्री ऑफ कॉस्ट तिकीट काढावं लागते. फक्त निवास जे ठिकाण आहे, ठिकाण आहे अजाबाचं ठिकाण, जिथं वगैरे दाढी वगैरे करतात किंवा लेडीज पण करतात मुंडन आणि जेंट्स पण करतात मुंडन. काही लेडीजच्या बाबतीत खूप वेगळं आहे. सर्व मित्रांनो, आमचे सर्व मित्र गेलेले आहे टकली करायला, नंतर केस वगैरे काढायला. अंगारा असतात, तो अंगारा लावा लागते आणि त्यानंतर टकली करायला. मी वगैरे टकली करणार नाही आहे. मी आधीच म्हटलं होतं मी येणार आहे तुमच्यासोबत, पण मी टकली करणार नाही. तर ते म्हणे ठीक आहे चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारे त्याने सर्व केलेलं आहे आणि ते गेलेलं आहे टकली करायला. टकलीचं नाही मागं पुढे गेलं म्हणजे आपल्याकडे टकली म्हणतात आणि इकडे मुंडन म्हणतात आणि छप्पी पण म्हणतात. तर अशा प्रकारचं आहे. आता मोबाईल कसा लॉकरमध्ये ठेवायचा आहे, त्याच्यामुळे जेवढा व्हिडिओ घेता आला इथलाच घेतला आणि बालाजी मंदिरातला जो शूट आहे तो काही घेता येणार नाही आहे, ते दर्शन झाल्याच्या नंतर घेणार आहे आपण. त्याच्यामुळेच आता जातो आपण लॉकरकडे. आणि भक्तनिवासमध्येच हे सर्व काही लॉकरची सुविधा आहे इथं. आणि सर्व हे बघू शकता दुकानं वगैरे पण आहे.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहिलंच आहे कालच्या व्हिडिओमध्ये जस्ट की आपण बालाजी मंदिरात कसं गेलो आणि भगवान बालाजीचं जे बाहेरचं लोकेशन आहे तुम्हाला शेअर केलेलं आहे. म्हणजे ते लोकेशन नाही म्हणतात, तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही ते कॅप्चर करून दाखवलेलं आहे सर्व बाहेरचा व्हिडिओ. तर आमची रात्र झाली होती, आम्हाला उशीर झाला होता बालाजीमध्ये आणि तिथून आम्ही नाईटमध्ये या गाडीमध्ये बसलेलो आहे. तर या गाडीमध्ये जसं नाईटला बसलो तर आम्हाला असं माहीत जाणवलं नाही की बा घरी, जसं की घरी झोपलो आम्ही अशा प्रकारे सर्वांना झोप लागली. म्हणजे शांततेत सर्व काही प्रवास चाललेला आहे. आणि भगवान बालाजीचं इथं जे सांगितलं मी जे व्हिडिओमध्ये दाखवलं तर ते जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे. कारण तिथं एक एक जवळपास नव्वद टक्के सर्वच्या सर्व लोक चापी चप्पी करतात किंवा मग आपल्या भाषेत म्हटलं टक्कल करतात. पण तुम्हाला सांगितलंच आहे की मी व्हिडिओमध्ये येणार नव्हतो, मी टकली करणार नव्हतो.
तुम्ही का नाही केलं?
कारण एक्झॅक्ट सांगितलं तर आधी मी घरी आईला विचारलं होतं जस्ट की बा टकली करायची का, तर ते मग बाकीचे म्हणतात सर्व म्हणत होते की तिला टकली करावीच लागते. पण असं काही नाही मित्रांनो, टकली नाही केली तरी देवाचं दर्शन होते आणि टकली केली तरी देवाचं दर्शन होते. सांगायचं एवढंच आहे की कारण असं आहे की आईन
कारण काय होतं तुमचं?
माझ्याकडे कर. तर मित्रांनो, त्याचं लग्न होणार आहे आणि त्याच्या आईने त्याला सांगितलं की तू टकलं करू नको, तुला मुलगी पसंत करणार नाही. हेच मेन कारण आहे. आणि त्याची जीभ वळण नाही हे बोलायला, म्हणून मी हे तुम्हाला बोलतोय. आणि त्याला म्हटलं की करून घे बाबा टकलं, कारण की काय काय की दोन एक महिन्यात येऊन जाईल. आणि केसावरून कोणती मुलगी पसंत करते हो? तुम्ही फोटो दाखवला, संपला विषय. तिरुपतीला गेलतो, एवढ्या लांब, जर की ती पंधराशे किलोमीटर लांब येत असेल देवाचं दर्शन करायला, तर मला तरी वाटतंय माझ्या मनाने की ते करायला पाहिजे तेवढं तरी. हा, ह्याच्यापेक्षा जास्त जर माझे व्हिडिओज असतात भाई, तरी मी हे बघा मित्रांनो, हा मी केलंय ना.
अरे भाई तुझं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे लग्न आहे विषय.
लग्नाचा काय विषय आहे विजय त्यात?
प्रॉब्लेम तर नाही आहे की आजकाल कसं सर्वांना वाटते की जस्ट फॅक्ट आहे की बरेच जण मुली किंवा ऍक्सेप्ट करत नाहीत. कारण काय असते, बरेच जण टकलं पडलेली असते की त्याला समजत नाही, पण ओरिजिनल जे केस असतात ते ओरिजिनल असतात.
अरे बाबा, अरे बाबा, ऍक्सेप्ट करायचं र- सांगा मित्रांनो, याला सरकारी ड्युटी आहे, सरकारी ड्युटी आहे पोराला, आणि याला म्हणतो की केसावर पोरगी पसंत करणार आहे. जर की त्याला केसावरच पोरगी पसंत करायची, सरकारी ड्युटी सांगतो कशाला तू? सांगू नको ना मग.
सरकारी ड्युटीचं महत्व जेवढं असते तेवढंच महत्व आपल्या फिजिकल फिटनेसवर असते.
नाही नाही
म्हणजे तुम्ही काय एखाद्या टकला माणूस केला तर बघा किती लग्न कॅन्सल झाले.
नाही विजू, स- एक तर हे बघा मित्रांनो,
आज फिफ्टी पर्सेंट असं झालेलं आहे की लग्न झाल्याच्या नंतरही लग्न कॅन्सल झालेलं आहे.
बरं मला एक म्हणायचंय, एक ऐका ना, ऐका ना विजय सर, एक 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 म्हणायचंय मला की बाबा तुम्ही टकलं केलंय, हा हे तुम्ही जाऊन सांग, म्हणजे त्यांना तर तुम्ही आधी सांगणारच आहे, ते विचारणार तुम्हाला टकलं का केलं, की तुम्ही सांगणार आहे की बाबा मी बालाजीला गेलो केलंय.
हा
आता मला काय वाटतंय, देवाच्याला गेल्यानंतर केलं, कारण बालाजीला आपण नेहमी नेहमी येत नाही.
हम्म हा
जर केलं तर तुम्हाला पाहुण्यांचा काही विषय नाहीये की असं बाबा तुम्ही केलंच का असं काय. पण जाऊ द्या, त्यांना वाटत होतं की बाबा हा हो
त्यांना पाच केस दिले, त्याची इच्छा, शेवटी मनाची इच्छा पण राहिलेली आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही.
पाच केस दान करायचे तर केस दान केलेले आहे मी. पाच कैच्या मारल्या त्यांनी, म्हणजे बरेचसे केस दिले.
ओके, पाच कायच्या नाही पाच केस दिले.
पाच केस नाही म्हणतात त्याला, पाचशे म्हणतात. कारण प्रत्येक एका एक केसमध्ये एकच केस बसला असं कन्फर्म नसते, कारण त्यांना पाच कैच्या मारल्या म्हणजे केलं, पाच वेळेस केलं केला ट्राय.
हा हा पाच वेळेस, हा हो हो
तर ते त्यांना विधी पूर्ण केला. जसं की ते म्हणतात की तुम्ही जे केस दान करता तर थोडेसे केस दान मी पण केलेलं आहे, मी खाली हात आलेला नाहीये.
बरोबर आहे.
आणि जर सांगितलं कारण तर तुम्हाला कारण सांगितलेलंच काय तर कशामुळे केली नाही तर
म्हणजे ह्या वेळेस तुमचं ह्या आठ दहा दिवसात तुम्हाला समजा मुलगी बघायला जायचं, तुमचं लग्न ह्या वर्षी फिक्स आहे असं?
आणि मी घरच्याला विचारलं होतं. हो, लग्नाचं चालूच आहे आणि मुली वगैरे मी जाणार होतो, पण एक्झॅक्ट इकडची कन्फर्म झालेले होते तिकीट, त्याच्यामुळे मुलगी वगैरे काही बघायला गेलो नाही.
यस.
आणि इकडे आल्यामुळे सांगितलं होतं मी की माझं कन्फर्म झालेलं आहे, चान्सेस आहे.
ओके. म्हणजे आता इथून गेल्यानंतर तुम्ही जाण्याची आहे. ओके,
म्हणजे आता कसं आहे, एक दोन जणांचं कोणी तिकडे बघायला जाण्याचा प्लॅन.
ठीक आहे.
तर
तुमचं जर लग्न जमलं तर समजा सगळे जेवढे आपले युट्यूबवर व्हिडिओ बघतात त्यांना सगळ्यांना आमंत्रण देणार तुम्ही लग्नासाठी?
वा, युट्यूबला सर्वाला सर्वाला प्रॉब्लेम.
Okay okay.
फक्त किती जण येतील ते स्वतःच्या आपापल्या मर्जीवर डिपेंड आहे, कारण मी तर प्रत्येकाला आमंत्रण देणार आहे. आणि
जेव्हा लग्न ठरेल मित्रांनो तेव्हा मी सुद्धा तुम्हाला सांगेल. चला तुम्हाला थोड्या वेळात भेटतो आम्ही.
नमस्कार नमस्कार, हा हॅलो, कशा सर्व, काय चालू आहे? झोपले का सर्व? आजी नमस्कार करा इकडेच.
नमस्कार.
बरं, थंडीचा टाइम आहे, नमस्कार करताय आजी.
नमस्कार.
नमस्कार. आई पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणसाल डायरेक्ट तू आता आला विमानानं, त्यानंतर बालाजी दर्शन घेऊन आला, पण बालाजीला गेला पण टकली काऊन नाही केली?
हा. हा.
तू विचारलं नाही आणखी.
नाही ना.
तर तू म्हणसाल टकली काऊन नाही केली,
बरी नाही गेली ना मग. आपल्याला लग्न करायचं.
असं आहे नाही?
मग
हम्म. तर मी पहिल्यांदा जायच्या वेळेसच सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं होतं?
हा. तकली करणार नाही.
हम्म.
बरी नाही केली ना मग. करावंच लागलं.
हा, नाही बरेच जण कमेंट करू शकतात किंवा बरेच जण विचारू शकतात की टकली काऊन नाही केलं.
हा. हा.
तर आमच्या सोबतच्या सर्वजण म्हणते काय कारण आहे, काय कारण आहे.
हा.
तर मी त्यांना पहिल्यांदाच सांगितलं होतं की मुलगी बघायला पण जाऊ शकतो, की आपण जर <clears throat> तर समजा मुलगी बघायला जर गेलो तर टकली चांगली वाटत नाही, त्याच्यामुळे पण टकली केल्याने हे एक कारण.
मुलगी पाहायला जायचं. हा. हा. हा.
आणि टकली केल केल्यामुळेच देव प्रसन्न होते असं पण काही नाही आहे, कारण बिगर टकलीचे पण तिथं खूप जण होतात.
नाही नाही. हा.
आपल्याला वाटलं असं का आता व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, बरेच जण <clears throat> टकली करून होते.
हा.
आलो त्यामुळे आपण काही कालच्या उशीर उशीर झाल्यामुळे तो व्हिडिओ घेतला नाही, तर आपण हा दुसरा विषय घेत आहे. आणि बघा तुम्ही आता आल्याबरोबर आईनं विचारलं मला की जस्ट की टकली
टकली करू नको, करू नको येऊ म्हणलं होतं. बरं आला नाही करून, मग बरं नाही आला करून.
टकली म्हणजेच ते त्याला आता इकडं मित्र आता टक्कल म्हणजे आमच्या इकडे टक्कलच म्हणतात, पण टक्कल म्हणजे एक मुंडन करणे होते.
केस देणं.
आणि वेग दुसऱ्या भाषेने जर केलं तर आपण तिकडे जर देवाचा विचार केला तर देवाला केस अर्पण असं म्हणतात की देवाला केस अर्पण करणे. तर आम्ही तेच म्हटलं की बा देवाला जर गेलो आपण, म्हणजे बालाजीला गेलो होतो, तर बरेच जणांची कमेंट किंवा बरेच जणांनी म्हटलं की तू बालाजीला गेला आपण <clears throat> केस अर्पण काऊन नाही केले देवाला. तर मी एवढ्याच व्हिडिओमध्ये म्हणणार होतो ते सर्वांना आणि सांगणार आहे घरच्याला पण की मी पहिल्यांदा विचारून गेलो होतो की मी तिथं गेल जाणार आहे, पण मी केस वगैरे अर्पण करणार नाही.
हा.
पण तरीही मी थोडेसे जे पाच वगैरे कैचे असतात तर ते पाच कैचे मारून घेतल्या होत्या, म्हणजे थोडेसे केस केले दान केले होते.
ते काही ओळखू येत नव्हते त्याचं, त्याच्यामुळे मी काही टक तिथं केस अर्पण केले नाही आणि डायरेक्ट घरी आलो. तर आईला तेच वाटलं की बा नेमकं काहून नाही केलं.
म्हणलं ना मग काहून कराच नाही ते लागत ना. पहिलंच म्हणलं होतं करून येऊ नको तू.
आजी तुम्हाला तुम्ही काय म्हणणं आहे याच्यावर?
केस गिरगुळ नको.
नमस्कार.
तर आजीचा नमस्कार घेतलेला आहे आपण. तर आजी तुमचं म्हणणं काय आहे की बा जे केसार्पण करणं त्याच्यासाठी आता आपले जण दोन तीन जण होते, म्हणजे आम्ही पाच जण होतो, पाच जणांपैकी चौघां केसार्पण केलेलं आहे, त्यांनी टक्कल केलेलं आहे म्हणून केलं आणि मी केलेलं नाही आहे.
माम हो हो तर बरं.
तुम्हाला काय वाटते, करायला पाहिजे होती का नाही करायला पाहिजे होती?
नाही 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 करायला नाही पाहिजे. का म्हणता आपल्याला नवरदेव नाही.
हां, आणखी
हो, लग्न होणे पार जाणे
आणि पण एक दुसरा एक प्रॉब्लेम आहे की बा देवापाशी गेल्याच्या नंतर किंवा केसार्पण केले तरच देव पावते असं काही आहे का?
पाच. नाही नाही, तसं काय नाही.
हां, असं काही नाही आहे.
मनातच देव, देव आपल्या जवळ आहे.
समजा मनात देव असला तर चालते.
हां, देव आपल्या जवळच आहे.
बघा आई आणि त्याचं पहिले म्हटलं होतं आणि सपोर्टीला आहे. मामी पण आलेले आपल्या व्हिडिओमध्ये. मामी बघूया काय म्हणतात. तुम्हाला काय वाटते?
नाही करायची.
हा
आता पोरी गिरी पाहायला जावं लागते, आता बरं वाटत नाही.
हां
हां.
आमच्या रामानं कटिंग केली ना, वमाच्या लग्नाला गेला.
<laughs>
हां
थोडा वपत नव्हता.
अच्छा, म्हणजे एक तर ते पण बरोबर आहे, कारण दिसायला चांगलं पण नाही दिसत आणि केस काय परत पण देता येतात आणि पाच दिले का आणि पूर्ण दिले का सारखंच असते.
हम्म. हा. हम्म.
तर पाहिलं तुम्ही, आम्ही सर्वजण बालाजीला गेलो होतो. तर व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही, बालाजीला गेलो, हैदराबाद फिरलो, त्यानंतर फिरलो आणि घरी आलो. घरी प्रसाद वगैरे घेतला सर्वांना आणि त्याच्यानंतर सर्वांना प्रश्न पडला की तुम्ही हां हे बघ प्रश्न काय पडला आहे, कोमलता व्यक्त करताय, सांगा इकडेच.
सगळ्यांनी मुंडन केलं आणि तुम्हीच का म्हणून नाही केलं? सगळ्यांनी टकलं केलं आणि तुम्ही का म्हणून नाही केलं? कारण कारण
तर कारण असं सांगितलेलं आहे की आम्हाला आहे थोडंसं अर्जंट, तर मी थोडंसं केस वगैरे त्यातनी केलेलं आहे दान.
हा, ते पाच केस देता ना.
हां, पाच केस अर्पण कर केलेलं आहे, त्या प्रकारे केलेलं आहे. आणि ते कसं थोडंसं अर्जंट असल्यामुळे त्या टकली टकली वगैरे केलं नाही आणि मी पूर्ण केस काही दिलेलं नाही आहे. <clears throat> तर तुम्हाला सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये आधी पण की कसं झालं, काय झालं आमचा प्रवास आणि कशामुळे टकलं वगैरे केलं नाही. थोडंसं आमचं ट्रेनमध्ये झालंही होतं ओमचं आणि आमचं थोडं वाद किंवा काय काही नसते होत त्याला, काही नसते, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. तर ठीक आहे, जे होते ते चांगलंच होते. आजीने पण सांगितलं शेवटी की त्याचं काही नसतं बाबा, केलं नाही केलं तर बरं आहे. ठीक आहे.